बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तावडे हॉटेल परिसरातील नागरिकांचे स्थलांतर. kolhapur जिल्ह्यात काही दिवसांपासून अवकाळी मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक नद्यांची पाणीपातळीत झपाट्याने वाढ असून संभाव्य पूरस्थितीचा धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आज तावडे हॉटेल परिसरातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. तेथील रहिवासी आपापले संसार गुंडाळत स्थलांतराची तयारी करत आहेत. या स्थलांतर मोहिमेसाठी मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, उपशहर रचनाकार एन एस पाटील तसेच इतर कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. maza maharashtra news, kolhapur.